नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहर बदलतं आहे, सोयीसुविधा येत आहेत. क्लस्टर योजनेच्या रूपाने दोन हजार वीसपर्यंतच्या सगळ्यांना घरं मिळणार आहेत. त्यामुळे आजचा हा लोकार्पण सोहळा म्हणजे वचनपूर्ती सोहळा आहे. दिलेला शब्द पूर्ण करतो हे राज्याला माहीत आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात विविध विकास कामांच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यात केलं. दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहातील नूतनीकृत आसन व्यवस्था लोकार्पण, खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉल विस्तार प्रकल्पाचा शुभारंभ, जांभळी नाका येथील आनंद दिघे टॉवरच्या नवीन वास्तूचं भूमिपूजन, ठाणे स्टेशन परिसर सुशोभीकरण उपक्रमाचं भूमिपूजन, छत्रपती संभाजी महाराज उद्यानाचं लोकार्पण आणि पाणी प्रक्रिया केंद्राचं लोकार्पण उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर शेठ लक्ष्मीचंद फतेचंद प्रसूतीगृहाचं लोकार्पण सोहळा देखील यावेळी संपन्न झाला. खासदार नरेश म्हस्के आणि माजी नगरसेविका मालती पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे तसंच महापालिका अधिकाऱ्यांमुळे हे उत्तम प्रसूतीगृह सुरू झालं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलं. गुरुवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून साकार झालेल्या आणि होत असलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण, शुभारंभ आणि भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आयुक्त सौरभ राव, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या वतीने वसंत विहार म्हाडा परिसरामध्ये आरोग्य केंद्र सुरू करण्यात आलं आहे. सव्वीस जून रोजी डायबिटीस आणि मेडिकल सेंटरमध्ये डेंटल केअर तसंच I checkup machine आणि ई सी जीच्या मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. या सेंटरमध्ये विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा मोफत दरामध्ये देण्यात येत आहेत. मोफत मधुमेह चाचण्या तपासणी, त्याचप्रमाणे उपचार, दंतचिकित्सा तपासणी आणि उपचार, नेत्र तपासणी, डोळ्यांचा दाब आणि चष्मा तपासणी, पॅथॉलॉजी, रक्त तपासणी तसंच लॅब तपासणी, फिजिओथेरपी, ई सी जी तपासणी आणि सल्ला, सामान्य डॉक्टर सल्ला, ओ पी डी सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली इथे उपचार केले जात आहेत. सेंटरला डायबेटॉलॉजिस्ट म्हणून डायबिटीस प्रतिबंधक कार्यक्रम राबवण्यात येत आहे. मधुमेह टाळण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी अनेक ठिकाणी सेंटरच्या माध्यमातून डायबिटीसवर मार्गदर्शनपर शिबिरं आणि जागृती शिबिरं सुरू आहेत. या ठिकाणी शुगर चाचणी देखील करण्यात येते. या संदर्भात मधुमेह नियंत्रण परिपत्रकं वाटण्यात येतात. डायबिटीस आणि मेडिकल सेंटर सकाळी साडेआठ ते आठ वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुलं असणार असल्याची माहिती या निमित्ताने या सेंटरचे प्रशासक श्री बाबूराव पिसाळ आणि अध्यक्षा अनघा गांधी यांनी दिली आहे. आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
डायबिटीज अ, तपासणी हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे अनेक प्रकारचे जे जे काय त्यांना आहे त्यांना डायबिटीजचे फ्री ऑफ कॉस्ट देत. दंत तपासणी जी आहे ती फार आम्ही फक्त पेशंट आला तर फक्त पन्नास रुपये घेतो आणि त्याची सेवा जी आहे त्यांना दाढेचा किंवा दाताचा प्र प्रॉब्लेम ते एकदम माफक दागा दर, म्हणजे साधारणतः एक मामूली पन्नास रुपये, शंभर रुपये वगैरे चार्ज करून सेवा देत असतो. नेत्र तपासणी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. कॅटरॅक्ट ऑपरेशनला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिचे चाळीस हजार रुपये खर्च येतो. आम्ही फक्त अडीच हजारमध्ये त्यांचं ऑपरेशन करून देतो तो प्रत्येक एका डोळ्याचं. अ, परत त्यांना टेक्निकली आमचे एम बी ए झालेले, एम डी ए झालेले डॉक्टर आहेत आणि असे कोणी पेशंट आले त्यांना मोफतमध्ये आम्ही फक्त पन्नास रुपये घेऊन आम्ही त्यांना त्यांचे ब- निदान करत असतो. फिजिओथेरपीसुद्धा बहुतेक आम्ही प लगभग पन्नास रुपये, शंभर रुपये हे चार्ज करून आम्ही करत असतो. पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये माफक दरामध्ये ज्यांचं ब्लड टेस्ट आहे, अनेक पे अनेक टेस्ट आहेत, ते सुद्धा माफक दरामध्ये आम्ही करत असतो. परवडणाऱ्या विश्वासमध्ये अनेक प्रकारची जी सेवा आहे ती फार माफक दरामध्ये केली जाते.
डायबिटीस अँड मेडिकल सेंटर हे अ, ओल्ड म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम इथे आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रम, मेडिकल फॅसिलिटी दिलेले जात दिल्या जातात. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही डायबेटीस रिलेटेड ज्या जेवढे जेवढ्या टेस्ट आहेत त्या सगळ्या आम्ही फ्री ऑफ चार्ज देतो. उदाहरणार्थ रँडम ब्लड शुगर ही आम्ही या ठिकाणी टोटली फ्री करतो. H B A one C, ज्याला जी ब्लड शुगर असते त्याची तीन महिन्याचा ॲव्हरेज असतं, ज्याला आपण ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन टेस्ट म्हणतो. ही टेस्ट बा तुम्ही जर मार्केट प्राईस बघितली तर ते मार्केट प्राईस जवळजवळ सहाशे सातशे रुपये घेतात, पण आम्ही टोटली ही फ्रीमध्ये देतो. शिवाय डायबेटॉलॉजिस्ट येतात, ते कन्सल्टन्सी देतात. क्रोनिक डायबेटिक असेल तर त्याच्यावरती उपचार केले जातात. In all, in short, diabetes related जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये करतो.
ठाणे शहरातील नौपाडा, राममारुती रोड, घंटाळी, भास्कर कॉलनी आणि आसपासच्या परिसरातील अनेक गृहसंकुलांमध्ये अजूनही पाईपलाईनद्वारे गॅस घरगुती गॅस जोडणी झालेली नाही. जुनं ठाणं अद्याप घरगुती गॅस जोडणीपासून वंचित आहे. आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रहिवासी आणि महानगर गॅस यांची संयुक्त बैठक घेत अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. तसंच या रहिवाशांना तातडीने पाईपलाईनद्वारे गॅस पुरवावा अशी तंबी खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. या बैठकीत महानगर गॅसचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि गृहसंकुलांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये शिवसेनेचे किरण नाकती आणि प्रकाश पायरे यांनी सोसायटी संदर्भात विविध समस्या मांडल्या आणि महानगर गॅस प्रशासनासमोरील अडचणी समजून घेतल्या. महानगर गॅस ही एकमेव सेवा पुरवठादार कंपनी असल्यामुळे नागरिकांना दुसरा पर्याय देखील उपलब्ध नाही. महानगर गॅस लिमिटेडचे वरिष्ठ अधिकारी प्रशांत गोठेगावकर यांनी तात्काळ गॅस जोडणी करून कार्यवाही करण्याचे आदेश दिले. यावेळी विलास जोशी, भास्कर पाटील, प्रीतम राजपूत, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Ghodbunder road येथे M M R D A महानगरपालिकेसह विविध यंत्रणांची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सदरची विकास कामं अगदी संथगतीने सुरू असल्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे. प्रचंड वाहनांची वर्दळ असलेल्या या रस्त्यावर मेट्रोसह घोडबंदर सेवा रस्ता मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम, उड्डाणपूल, त्यावर पडलेले खड्डे, उघडी गटारं, विविध ठिकाणी केलेलं खोदकाम यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली असून वाहतूक कोंडीमुळे प्रचंड मनस्ताप नागरिकांना सहन करावा लागतो आहे. त्यामुळे जनतेत नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली घोडबंदर रोड येथील आनंदनगर नाका येथे लक्षवेधी निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, धर्मराज्य पक्षाचे नेते यांच्यासह विविध संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. या आंदोलनाला भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी पाठिंबा देऊन मुख्यमंत्र्यांचं निवेदन स्वीकारलं आणि याबाबत अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं सांगितलं.
वरून मुंबईला जायचं असेल काय हाल सहन करावे लागतात. चोवीस तासातले पाच तास या वाहतूक वाहतुकीला द्यावे लागतात आणि त्यामुळे लोक फार हे आहेत, अतोनात हाल सहन करतायत. लोकांना त्रास होतोय, आरोग्यावर हे निर्माण होते, वाहतूक कोंडीचा त्रास होतोय आणि याच्यामध्ये पोलिसांचा कोणताही त्रास नाही. एवढे रस्त्याला खड्डे आहेत, हे मेट्रोचं काम एवढं अपूर्ण, त्याचे गडर पडलेले नाहीत, त्याचे पत्रे लागलेले आहेत, वाहतूक कोंडी, अवजड वाहनांना पोलिसांनी सांगून सुद्धा अवजड वाहनांना बाजूंना थांबवली जात नाहीत. पोलिसांनी स्वतः अहवाल दिलेला आहे की अवजड वाहने इकडं नको, बाहेरून वळवा. परंतु हे सरकार सरकार म्हणण्यापेक्षा हे ठाण्यातले जे नेते आहेत एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे काही लक्ष देत नाहीत. यांना फक्त हे टेंडरमध्ये यांना इंटरेस्ट आहे. कुछ कमी काम यांचं धोरण, मुंगीलाल के सपने यांनी जे म्हटलं होतं आरे राजीवना, तसेच मुंगीलाल के स्वप्ने हे देत आहेत. पुढील दहा वर्ष ही मेट्रो होणार नाही आणि म्हणून हा दबाव वाढवण्यासाठी ठाणे काँग्रेसही आंदोलन. पुढचं पाऊल P I L P I L वर्षभरात दोन वर्षात मेट्रो पूर्ण व्हावी तर पी I L करणार.
आज ठाणे काँग्रेसच्या वतीने या इकडे विक्रांतजी चव्हाण यांनी घोडबंदर रस्त्याच्या संदर्भातलं एक आंदोलन घेतलं होतं. त्यांनी या संदर्भातली मलाही माहिती दिली होती आणि सांगितलं होतं की आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे हे निवेदन ठाणेकर म्हणून पोहोचवणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनाने काँग्रेसचा हा निवेदन मी स्वीकारलेला आहे. निश्चितपणे येत्या अधिवेशनामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या दृष्टिकोनाने आम्ही हा विषय त्यांच्यासमोर मांडू आणि ठाणे म्हणून ठाणे या दृष्टिकोनाने हा विषय निश्चितपणे सोडवला जाईल. कारण ज्यावेळेस ठाणे हा विषय येतो, ठाण्याचा आत्तापर्यंतचा हा एक संस्कार राहिलेला आहे की ठाण्याच्या विकासासाठी प्रत्येकजण आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या ठाणेकरांसाठी एकत्र येत असतात. हे संस्कार जपण्याचं काम आज आम्ही सगळेजण एकत्रित या इकडे करत आहोत.
ठाण्यात एक्क्याऐंशी शाळा अनधिकृत असून त्यापैकी एकट्या दिव्यामध्ये पासष्ट शाळा आहेत. सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं नुकसान करणाऱ्या या शाळांच्या चालकावर एफ आय आर दाखल करूनही या शाळा अद्यापपर्यंत सुरू आहेत. या शाळांना पाठीशी घालणारे झारीतले शुक्राचार्य कोण, असा सवाल आमदार श्री संजय केळकर यांनी केला आहे. मुंब्रा आणि दिवा परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच अनधिकृत शाळांचा प्रश्न आवासून उभा राहिला आहे. या शाळांवर ठोस कारवाई होत नसल्याने या शाळांचं शेपूट वाढतं आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य त्यामुळे धोक्यात आलं आहे. शहरातील एक्क्याऐंशी पैकी पासष्ट अनधिकृत शाळा दिवा परिसरात सुरू असून अधिकृत शाळा संघटनेकडून असा दावा केला जात असल्याचं देखील केळकर यांनी म्हटलं आहे. शिक्षण विभागाच्या वतीने अनधिकृत शाळांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले, मात्र गुन्हे दाखल होऊनही एकही संस्थाचालक अद्याप अटक का नाही झाला, असा सवाल देखील श्री केळकर यांनी केला आहे.
अनधिकृत शाळा ही एक फार मोठी डोकेदुखी आहे आणि या विषयावर गेली तीन चार वर्ष विधिमंडळातही आम्ही मांडत आलो आहे आणि विधिमंडळाच्या बाहेरही याच्या संबंधी ठोस अशा प्रकारचा तोडगा काढायला प्रयत्न केला आहे. अनेक गोष्टी संगनमताने चालत आहेत, मग ते शिक्षण विभाग देखील आवश्यक ते करत नाही. त्या ठिकाणी जे वीज खातं आहे किंवा पाणी खातं आहे किंवा पोलीस खातं आहे, आता एक्क्याऐंशी शाळा आहेत मुंब्र्यामध्ये, दिव्यामध्ये त्याच्यातल्या पासष्ट शाळा आहेत आणि याच्यावर सगळ्यांवर एफ आय आर केलेला आहे शिक्षण विभागाने, पण त्याचं पुढे काय झालं? त्यामुळे मी महापा माननीय पोलीस आयुक्तांच्या बरोबर देखील या विषयात आज चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की दोन दिवसाच्या आतमध्ये मी ह्याची रिव्ह्यू मीटिंग घेईन आणि या एफ आय आरच्या संबंधी काय झालं ते देखील त्यांच्याकडनं फीडबॅक घेईन आणि पुढची कारवाई करू. पण याच्या संबंधी हे पालकांचंही नुकसान आहे, विद्यार्थ्यांचंही नुकसान आहे अनधिकृत शाळा म्हणजे, आणि त्याच्यामुळे कठोर अशा प्रकारची कारवाई, मग त्या शाळा तुम्ही सील करा, पाणी आणि वीज तोडा, इथपर्यंतची कारवाई जी आहे ती करणं गरजेचं आहे. आणि मध्ये जे झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांचा बंदोबस्त करणं देखील महत्त्वाचं आहे. या शाळा कमी होण्यापेक्षा वाढतायत, या पूर्णपणे बंद होण्याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये ठोस पावलं घेतली जातील.
रस्त्यावरील वाहतुकीला शिस्त लावून अनावश्यक वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महानगरामध्ये एकात्मिक पार्किंग व्यवस्था आणणं महत्त्वाचं असून त्या अनुषंगाने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण प्रदेशामध्ये नगरविकास विभागाने आपल्या नियमावलीमध्ये पार्किंग व्यवस्थेवर आधारित आवश्यक ते बदल करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. या संदर्भात मंत्रालयामध्ये बोलावलेल्या मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिका आयुक्तांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळेस परिवहन विभागाचे अतिरिक्त सचिव संजय सेठी, नगरविकास विभागाचे अतिरिक्त सचिव असीम गुप्ता तसंच परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्यासह मुंबई, ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, निजामपूर, पनवेल, मीरा भाईंदर, वसई, विरार या महापालिकांचे आयुक्त यावेळेस उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी भविष्यात शहराच्या विकास आराखड्यामध्ये महापालिकेने पार्किंगसाठी विशेष जागा उपलब्ध करून देणं बंधनकारक ठरणार आहे. त्या अनुषंगाने नगरविकास विभागाने आपल्या नियमावलीमध्ये बदल करून नवीन चौदा सूचनांचा समावेश असलेला आराखडा मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिकांना कळवावा असं देखील सूचना केली आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.